बारावीचा पेपर द्यायला गेलेल्या मुलीचे अज्ञात व्यक्तीकडून अपहरण झाल्याची घटना ahmednagar शहरात घडली आहे. नगर तालुक्यातील दौंड रोडवरील एका गावातून बारावी परीक्षेचा पेपर देण्यासाठी नगर शहरातील दिल्ली गेटपासून जवळच असलेल्या नामांकित कॉलेजमध्ये गेलेल्या एका 17 वर्षीय मुलीचं अज्ञात व्यक्तीनं अपहरण केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत संबंधित मुलीच्या वडिलांनी ahmednagar शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. 17 वर्षीय मुलगी बारावीचा पेपर देण्यासाठी 23 फेब्रुवारी रोजी नगर शहरात आली होती. त्या दिवशी रात्री 10च्या सुमारास तिने वडिलांना फोन करून मी मैत्रिणीकडे हॉस्टेलवरच राहणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर पुन्हा तिचा संपर्क झाला नाहीये. तिच्या कुटुंबियांनी तिचा मैत्रिणी तसेच नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र तिची काहीच माहिती मिळू शकली नाहीये. त्यामुळे आपल्या मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं कशाची तरी फूस लावून पळून नेलंय असा संशय त्या मुलीच्या वडिलांना आला. त्यानंतर त्यांनी अहमदनगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यावरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, ahmednagar.